केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विवाहितेचा पाठलाग करून विनयभंग केल्याची घटना घडली. आईसोबत रस्त्याने जाणाऱ्या एका विवाहित तरुणीचा पाठलाग करून तिचा भर रस्त्यात विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना केज शहरात गुरुवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती आज दिनांक सव्वीस रोजी शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. सदर माहिती माध्यमांना पोलिसांनी दिली आहे. एक विवाहित तरुणी आपल्या आईसोबत केज शहरातील बँकेत खाते उघडून बसस्टँडच्या रस्त्याने जात होती. या दरम्यान शहरातील अमर कदम, राहणार कदमवाडी, तालुका केज याने त्यांचा मोटरसायकलवरून पाठलाग केला. त्यानंतर त्या तरुणीचा हात ओढून तिचा विनयभंग केला व तिला शिवीगाळ करत पतीसह भावाला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्या तरुणीच्या आईने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने मोटरसायकलवरून तिथून पळ काढला. या प्रकरणी तरुणीच्या फिर्यादीवरून अमर कदम याच्याविरुद्ध केज पोलीस ठाण्यात विनयभंग, ॲट्रॉसिटी आणि I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे पुढील तपास करत आहेत.